नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल एकलव्यमध्ये आपल्या सर्व दर्शकांचं. तर चला मित्रांनो, आज आपण एका वनस्पतीची माहिती घेणार आहोत. तर या हे जे आपण वनस्पती बघत आहात याला मराठीमधून निळी रिंगणी म्हटल्या जाते. निळी रिंगणी हिचं स्वरूप असं असते, सांगतो. या झाडाला असे हे काटेरी हे काटेरी असे निळे फुले फुले येत असतात. हे असे हे फुले हे जे तुम्ही बघत आहात असे काटेरी निळे फुलं असतात. आणि याच्या पानावरती, याच्या फांदीवरती, याच्या सर्व जागी असे काटे असतात पूर्ण झाडावरती. हे बघा, सगळीकडे काटे असतात परिपूर्ण याला झाडाला, पानं, फांदी आणि सर सगळीकडे. याला असं याला वांग्याचं झाड पण म्हटल्या जाते. हे असं एक याला असे फळं फुटतात, वांगे वांग असे फुटते. याला वांग्याचं झाड पण म्हटल्या जाते मराठीमधून. आणि दुसरं म्हणजे निळी रिंगणी म्हटल्या जाते. आणि हिंदीमधून म्हटलं त्याला तर याला हिंदीमधून निळी कटेरी म्हटल्या जाते. हे असं याला फुल हे बघा, हे असं फुल असते याला, हे असे निळे, हे असे फुलं. आणि जे फळं आहेत हे सध्या याला जास्त काटे आहेत थोडं, हे असे फळं असतात. तर आपण याची माहिती घेऊ तर माहिती घेऊ की याचे फायदे खूप आहेत, पण सध्या आपण याचा एक उपाय सांगणार आहे. तर याच्या फायदे तसे अनेक घेतले जातात, पण याचं जे शारीरिक म्हणजे शरीरासाठी जे फायदा घेतला जातो म्हणजे समजून घ्या दातांसाठी उपयोगी आहे. तर यांचं एक हे सांगतो मी तुम्हाला. बघा, ज्या व्यक्तीच्या दातामध्ये कीड लागली असेल, कीड लागली तर बघा कसं दुखते, त्रास होते ना, तर काय करायचं आहे बघा, हे जे फळं आहेत असे हे छोटे छोटे हे असे वांगे जे आहेत या या याला हे असे वांगे आहेत.
तर या फळाला आपल्याला तोडून घ्यायचं आहे, तोडून घ्यायचं आहे याला तोडून उन्हामध्ये वाळू घालायचं आहे. जेव्हा तो वाळल्यानंतर त्याला काय करायचं, असं समजून घ्या. एक फळ मी तुम्हाला दाखवतो, समजून घ्या. तोडून आता हे तुट हे तोडले गेले, पण शी आता सध्या ओला आहे, म्हणजे हिरवा आहे, हा असं हिरवा आहे, हे हे हिरवा आहे. तर याला वाळल्यानंतर म्हणजे असं पूर्ण समजून घ्या एखाद्या वाळलेल्या पानासारखं कणकण म्हणजे असं पूर्ण सुकून जाणार. सुकलं की याचं एकदम तुम्ही समजून घ्या वाळलं की याला असं दाबलं दाबलं की आता सध्या याचा रस निघत आहे, फुटला फुटला तर असं हे वाळल्यानंतर हे असं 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 याला बारीक करायचं आहे. असं बारीक केलं की याचं हे जे निघलेलं आहे तुम्ही एखाद्या रुमालावरती जाळू शकता, म्हणजे कपड्यावर जाळू शकता, किंवा आपले लाकडी जे कोळसे राहतात त्याच्यावर जाळून थोडंसं असं म्हणजे असं कपड्यावरती कशावरती घ्यायचं आणि आपली जे दात आहे समजून घ्या दातामध्ये, तर त्या दातामध्ये त्याची वाफ घ्यायची. दातामध्ये वाफ घेतल्यानंतर जे आपल्या तोंडामधून एक लाळ निघन, म्हणजे तोंडामधून जिभेमधून लाळ निघन, ते लाळ एका वाटीमध्ये किंवा गिलासामध्ये आपणास जमा करायची आहे. तर बक्षण त्याच्यामध्ये एक तुम्हाला छोटासा किडा दिसेल बाहेर पडलेला. तर असा उपयोग या फळाचा आहे, म्हणजे याचा असा फायदा घेतला जातो याचा. आणि दुसरी दुसरा उपाय एक सांगत आहे. दुसरा उपाय म्हणजे आता ही आहे मुळी, या झाडाची मुळी आहे हे. जर कोणत्या व्यक्तीला खूप दाढेचा त्रास होत असेल, म्हणजे कीड लागलेला उपाय झाला, जसे की दाढ सुजणे, दाढेला असं ठणकणे, दुखणे, त्रास होतो ना बिना किड्याचं पण असं, तर करायचं असं आहे की ही जी मुळी आहे कच्ची, म्हणजे आत्ता जशी आहे, हे जे आत्ता जशी आहे वाळू घालायची नाही काय नाही, याला फक्त फळाला वाळू घालून तुम्ही त्याचं वाफ घ्यायचे. याला तुम्हाला थोडंसं काय करायचं आहे, हिला म्हणजे ही मुळी जी आहे, हे हे जे दिसत आहे मुळी तुम्हाला, याची थोडीशी मुळी समजून घ्या. आता तुम्हाला मुळी म्हटलं तर हे बघा, शे अशी मुळी आहे समजून घ्या. ज्या जे दाढ दुखत आहे तुमची, दात वगैरे जे दुखत आहेत त्याला काय करायचं, थोडंसं याला कट करायचं, याला याला एवढं एवढं कट करून घ्या एवढं थोडंसं. आणि जे दात दुखत आहे त्या दाताच्या खाली याला थोडंसं चावायचं, चावत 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 थोडंसं चावत थोडंसं दातामध्ये धरून ठेवायचं. असं दिवसामधून दोन तीन वेळेस करायचं आहे. दोन तीन वेळेस केल्यानंतर एकदा चावायचं, थोडा वेळ अर्धा तास ठेवा, परत थुंकून द्या. आणि डबल मग परत थोड्याशा वेळानं आणखी एक दोन तासांनी आणखी थोडंसं, आता थोडं घेतलं का परत थोडंसं घेऊन चावून ठेवा. असं एका दिवसामध्ये बघाल की तुमचे दात जे दुखणं आहे, दाढ वगैरे जे दुखणं आहे ते बंद होऊन जाईल. म्हणजे हे म्हणजे एक रामबाण उपाय आहे. सांगायचं म्हणजे आयुर्वेदमध्ये सगळ्यात जास्त याचा उपयोग केला जातो. फक्त जास्त प्रमाणात आयुर्वेदिक तुम्ही आपण जे औषधी वैद्यकीय दुकानामध्ये जातो तिथं पण हा समजून घ्या असं मिळते, सहजच मिळते कुठे शेतामितामध्ये. पण असं शेवाला फळ जर हे हे जे फळ दिसत आहे हेवाला, तर हे फळ जर मिळत नसेल तर आपण वैद्यकीय दुकानामध्ये शॉपमध्ये पण असं हे फळ मिळते, हे तुम्ही विकत आणूनसुद्धा याचा तुम्ही उपयोग करू शकता. तर आज आम्ही जे माहिती दिली ती कशी वाटली, उपयोग करून बघा, फायदेमंद आहे. एकशे एक टक्का फ परिणाम पडतोय, फरक आहे, कारण की खूप जणांना दिलेला आहे हा उपाय आणि केलेला पण आहे आणि त्यांना फायदा पण मिळालेला आहे. तर याचं जो दुसरं तिसरं जो आणखी जो फायदा आहे, दुसरे उपाय आहेत, कमेंट करा मला, कमेंट करा, मी यांच्यावर आणखी पण व्हिडिओ टाकणार दुसरे पण. तर चला मित्रांनो, भेटू तर नवीन व्हिडिओमध्ये.